तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आमची दीदी माझ्यासोबत आहे पाऊस. तर आम्ही मस्तपैकी आता काम वगैरे शेतातून करून आता मी जात आहे घरी, बैलगाडा घेऊन जात आहे घरी. पाऊसा बैलगाडा आहे सोबत आणि आम्ही त्या बैलगाडामध्ये बसून जात आहे मित्रांनो. आणि हळूहळू जात आहे पाऊसा बैलगाडा. पाणी वगैरे भरपूर चालू आहे नाल्याला आणि मस्तपैकी हळूहळू जाते. वरून बारीक बारीक रिमझिम पाऊस येतो मित्रांनो, परंतु आपल्याला कायमस्वरूपी हा रस्ता आहे पाण्यातून जाण्या येण्याचा. कायम चालू असतो, उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, नेहमी नेहमी आपला रस्ता चालू असतो. म्हणून आपल्या रस्त्याला येण्या जाण्या काही अडचण येत नाही मित्रांनो. म्हणून आपलं कायमस्वरूपी रस्ता आहे हा, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा अडचण येत नाही शेतामध्ये जाताना. पाणी बिणी पिऊन गेले, पाणी पिऊन गेले, हो पाणी पिले, हट हट हट. मित्रांनो त्याला ताण काय लागली नाही, ज्याला ताण लागलेली असते तो हा बरोबर थांबून पाणी पिऊन घेतो, जेणेकरून त्याला ताण लागली आवश्यक पाणी पिऊन घेतो. हिरवागार असल्यामुळे तर इथं आपण खात खात जात आहे मित्रांनो. आणि आम्ही जात आहे आणि सगळीकडे पाहू पाणी आणि सारखं असं एकदम म्हणजे हिरवंगार वातावरण दिसत आहे तुम्हाला, जेणेकरून आपल्याला सर्व म्हणजे सर्व सर्व ठिकाणी हिरवं दिसणार आहे. पाणी पावसाचं वातावरण म्हणजे खूपच छान असतो आणि निसर्ग वातावरण म्हणजे हिरवा पावसाळा असला म्हणजे एकदम भारी हिरवंगार वातावरण दिसतो. आणि हिरवा वातावरणामध्ये आपल्याला पण शेतात म्हणजे काम करायला चांगलं वाटतं. म्हणजे हिरवागार पॅटर्न पाहून, हिरवागार सगळं वातावरण पाहून आपल्याला पण खूप आनंद वाटतो आणि आपण आनंदाने काम करतो. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी आनंदाने काम करतात, जेणेकरून त्याला कष्टाशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याला. कुठलाही काम असो शेतीचा, मग त्याला पाणी असो, वारा असो, काही असो, खूप संकटामध्ये तून सामना करावा लागतो शेतकऱ्याला आणि तो करतोच, नेहमी करत राहतो. त्याला कुठलाही मोठा प्रसंग आला तरी तो आपलं काम जे आहे तो सोडत नाही. हळूहळू असो किंवा आपले दमाने असो, आपल्या पद्धतीने जसं होईल तसं पद्धतीने काम करत राहतो. पण काम करायचं मात्र कधी शेतकरी सोडत नाही, आणखी त्याला कामं करायची खूप जि जिद्द असतं आणि चिकाटी लागायला लागते. प्रत्येक शेतकऱ्यांना खूपच असं म्हणजे वाटतं की आपलं काम नेहमीप्रमाणे चालू राहिले पाहिजे, जेणेकरून आपलं कोणतंही काम असो ते कमी व्हायला पाहिजे. म्हणून आपलं नेहमीप्रमाणे काम चालू असतं मित्रांनो. मी माझा आज माझ्यासोबत माझी लाडकी दिदी आहे, म्हणजे लाडकी दिदी म्हणजे तिचं नाव विद्या आहे आणि मी आम्ही दोघं शेतामध्ये आलेलो आहे. परंतु बारीक बारीक पावसाचं पावसा डोंगर बॅकग्राऊंडला पाऊस होता, बॅकग्राऊंडला पाणी चालू आहे, डोंगरला बारीक बारीक पाऊस पाऊस सुरू झालेला आहे आणि आम्ही पावसात जात आहे. चला पडपड, अरे बैल पडपड. आम्ही बाईला आम्ही चाल लावणार बाई काय ना. हो तर मित्रांनो, आम्ही जात आहे बैलगाड्याने. आता हवेच्या कडेला आलेलो आहे, पाहू शकता तुम्ही. तर आम्ही विद्या दिदी आम्ही जात आहे घरी बैलगाडा घेऊन, एकदम मस्त आरामात जात आहे. आता आम्ही हळूहळू हवेच्या कडाने एका साईडने जात आहे मित्रांनो, कारण की पाणी खूपच ओलावा असल्यामुळे बैल आपल्या खाली पडलं नाही पाहिजे, म्हणून आपण एकदम हळूहळू जात आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या बैलांना काही इजा होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि आपल्या ज्या याच्यात असता जे डांबराचा रस्ता असतो त्याच्यामध्ये पाणी पासून ओलं झालेलं झालेलं आहे मित्रांनो. ते बैलाचं पाय जे आहे ते लवकर सटकला जातो आणि बैल खाली पडला जातो, म्हणून आपण एकदम दमाने जात आहे. पाहू शकता, एकदम हळूहळू जात आहे बैलगाडा घेऊन आणि बैलगाडा बैल पण हळूहळू जात आहे मित्रांनो. ते पण काही करत नाही आणि बाईक बाईक सुरू झाले मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि अवश्य एकदा भेट द्या आमच्या चॅनलला. तोपर्यंत मित्रांनो टाटा, बाय बाय. बाय का बेटा, बाय कर, bye bye, okay, bye, tata, okay.
Bye bye. Okay. Okay. Bye bye. Okay. Tata. Okay.